नमस्कार मित्रांनो, मी पूजा. आज मी आमच्या शेतामध्ये बाजरी खुडायला आलेले होते. तुम्ही पाहू शकताय आमची बाजरी. आम्ही काढायच्या आधीच सगळी पाखरांनी खाऊन घेतलेली, तरी पण आम्ही थोडे थोडे कणसं होते ते काढून एका जागेवर गोळा केलेले इथं. तर आता याचा कडबा आता काढणार आहे मी. हे पहा, असं काढते. आता आम्हाला हे हे कडबा जे आहे ना ते ह्या कणसाखाली टाकायचं आहे, कारण त्या कणसाखाली पाणी जाऊ नये म्हणून. किती कापायचं आहे कडबा?
पंधरा वीस मिनटं काप.
पंधरा वीस पेंड्या.
हम्म.
बर,
तर तुम्ही पाहू शकता पूजाचे काय हाल चालू आहेत. रानात काम करायला चालू आहे. तर बाजरी जी आहे आमची एका पाण्याने गेली आहे. हे दीड एकर वावर आहे सगळं. इथून ते पलीकडली बाजरी दिसते का, ती पण आमचीच बाजरी आहे. आणि दीड एकर वावरामध्ये फक्त कंस तुम्हाला दाखवतो मी, पहा.
हे गटुडे वर झाले.
एक गठुडं कंस पण नाहीत, एवढे कंस झालेत. आता एवढ्या कंसाला मशीन बी येते की नाही काय माहीत. तुम्ही पाहू शकता. त्या मशीनवाल्याला म्हणावं लागणार अर्ध तू घे बाबा आणि अर्ध मला दे, तेव्हा ते आलं तर आलं. ह्याच्यात एक पालीभर बाजरी भौतिक नाही की. तर अशा प्रकारे शेतकऱ्याची हालत झाली आहेत यंदा. एका एक पाऊस जर बाजरीला भेटला असता तर बाजरी छान आली असती, पण एका पावसावरून बाजरी या ठिकाणी गेली आहे. पूजा खूप नाराज झाली आहे. पूजाची मेहनत या ठिकाणी काहीच काम आली नाही. पूजा काम करू करून परेशान आहे. त्याच्यामुळे यूट्यूबला आम्ही व्हिडिओ वगैरे टाकायला झालो.
शेतातल्या कामामुळं बेकार हालत झाले ते.
पूजाला म्हटलं होतं मी आधी की असं काम नाही करायचं आपल्याला, पण नाही, पूजा म्हणली नाही आपल्याला शेती करायची, मला हे व्हिडिओ करू वाटत नाहीत. त्याच्यामुळं त्याचा हा अभ्यास आता हा पूर्ण होत आलेला आहे. त्यांनी सहा महिन्याचा हा संन्यास घेतला होता शेतीचा. तर शेतीचं जे भूत आहे ते बऱ्याचपैकी उतरून गेलं आहे आता.
यावर्षी पाऊस काळाने साथ नाही दिली तर आपण काय करणार आहे? पाऊस काळ लेट झाला, नंतर उघडून गेला, धान वाळून गेले.
मित्रांनो, शेतकऱ्यांना जी आहे शेती बिलकुल परवडत नाही. या बाजरीला जर आपण मेहनत लावली तर या बाजरीचा खर्च संपूर्ण पाच सहा हजार रुपये झाला असेल. तर या ठिकाणी आपला खर्च तर सोडा, पण बियाणं पण निघणं मुश्किल आहे. आता एवढ्यासाठी हे मशीनवाले बी येते की नाही की तुम्ही पाहू शकता कंस किती आहे, दोन गटोडे कंस निघले दीड एकरमध्ये. आणि हे पाखरं अर्धे तर हे पाखरानंच खाऊन टाकलं थोडंफार आल्यालं बी.
पाखरांनी आणि डुकरांनी बस.
पूजा काम करू करून परेशान आहे.
साक्षात पूजाला आता दिवाळीला या साडी पण भेटली नाही असे पूजाचे हाल चालू आहेत. तर शेतकऱ्यांसाठी शेती खूप महत्त्वाची असते. शेतीत काही येऊ की नाही पण शेती आपली स्वच्छ राहावा हा प्रत्येक शेतकरी विचार करतो. त्यासाठी पूजा आता शेतामधलं जे हे जे कडबा आहे हे कापून घेत आहे. पूजा, कसं वाटतंय?
काय वाटणार
किती बाजरी तर तुला दहा बारा क्विंटल होईन वाटतं बघ आज.
नाही झालं तरी काय करावं, हे कडबा तर कापून बाहेर टाकावं लागेल ना.
मेन म्हणजे काय, आमच्याकडे बैल पण नाही ते कडबा खायला.
म्हैस तर आहे ना.
एक म्हैस आहे, ती म्हैस बी खाणार नाही या कडबाला. जाऊ द्या, म्हैस नाही खाल्ली तर काय होते, पूजाला बघू विचारून ती खाती का. <laughs> आता बाजरी <laughs> बाजरी तर नाही, आता कडबा तरी खा ना. हा,
नाही
बाजरी तर आली नाही, आता म्हशीच्या जागेवर कडबा पूजाला कुट्टी करून उद्यापासून द्यावा लागेल खायला.
बाबा, त्या मामाच्या बैलाला द्यायचंय.
कोणत्या? अगे एवढी मोठी तू आहेच नाही तर खायला, तू काय म्हशीपेक्षा कमी खातीस का?
मी सांगितलं त्या मामाला कापून न्या म्हणून, नेतो म्हणले तर.
पूजाला म्हणलं मी बरं का, रानात काय नसतं पूजा, पण नाही म्हणे रानात लय असतं, कष्ट करावं लागतं, कष्टाचे फळं असतात. तर हेच आहे आपल्या पूजाच्या कष्टाचे फळं.
अहो या वर्षी पाऊस काळ पाऊस काळच उशिरा झाला या वर्षी. दरवर्षी का चांगला येत नाही का?
तुम्ही पाहू शकता पूजाचे जे कष्टाचे जे फळं आहेत हे सगळे पूजाचे कष्टाचे फळं आहे आणि हा जो त्याच्यातला मेन फळ आहे एक गटुडं कंस.
काम करू करू कंटाळा आलाय. <laughs> काम करू करू कंटाळा आलाय, पण काय करणार, काम तर करावंच लागेल.
नाही करशील तर खाशील काय, कडबा तर खाणार नाही म्हणतेस.
पाय तर हे झालंय
तर या या बाजरीमध्ये जे हे घुले काय म्हणतात ना, ते किडे असतात, त्यामुळे पूजानं खाजू खाजू अंगाचं सगळं हाल करून टाकले आहेत बेहाल.
त्यांना
काप जरा सनसना
कापायले ना
सनसन सनसन कापा लागते. असं तर तू सगळं हे करशील, दिवस घालशील.
त्यात नीटवर आणले आताच्या आता कापत दिसायले का?
बरं, शेतकऱ्यांसाठी काय म्हणशील? शेतकऱ्यांनी वावरात बाजरी पेरावं की नाही?
ह्या वर्षी तर आमच्याकडं कोणत्याच माणसाची म्हणजे बाजरी ठेवलेली नाही आहे. प्रत्येक माणूस असाच आरडतोय की आम्ही बाजरी पेरली आणि त्याला एक पण कणीस चांगलं ठेवलं नाही, पाखरांनी सगळं खाऊन घेतलंय. तर हे खरंच आहे. आणि म्हणजे आमच्या एवढ्या शिवारात जे आहे ना ते कोणाच्याच बाजरीला कणसं ठेवलेलं नाही तर बा ह्यांना पाखरांनी
पाखरांनी एक पट आणि पावसाने दुप्पट या ठिकाणी वाढून दिलं आहे.
नुकसान केलेलं आहे. आणि कापसं पण आमचे खूप असे पाण्यानं गेलेले आहे, तर त्याच्यामुळं काहीच यावर्षी पीक निघणार नाही आहे.
तर पहिल्याच वर्षी आम्ही या ठिकाणी गावावर आलो आहोत शेती करण्यासाठी. तर पहिल्याच वर्षीचा हा धडा आम्हाला शिकायला मिळालेला आहे. तर यावरून कळतं की शेतकरी आत्महत्या का करतात, तर याच्यामुळेच. शेतकऱ्याच्या हातात मेहनत तर असते, पण त्या कष्टाचं जे फळ आहे ते निसर्गाच्या याच्यावर अवलंबून असतं. निसर्गानं पण यावर्षी साथ दिली नाही. तर पूजा नाराज होत आहे. तर पूजाला मी म्हणतो जाऊ दे, नाराज होऊ नको, होईल कसं तरी चांगलं. आपल्याला आपला खर्च निघाला नाही तर काय झालं, पण एक दोन पाल्या बाजरी तर एक दोन पाल्या बाजरी तर होईल ना खायला बारा महिन्याची.
बोल ना बाबा, असंच आहे.
हं? तर पूजा थोडी इमोशनल झाली आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच. भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.